ए शाबास. ए ए शाबास. ए
हॅलो हॅलो, तर नमस्कार मंडळी. प्रथम त्या बाईंच्या प्रश्नाकडे येऊ द्या, आहे की नाही? बाई, मला माहिती आहे की तुम्ही काही ना काहीतरी बोलून थुपट्टी लावून खोटं बोलाल. त्यावेळेस बाई मीटर टेप ही शास्त्रामध्ये कुठल्याच नाही, पांडवामध्ये हे लिहिलेलंच नाही बाई. कायद्याने सरकाराने त्या मंदिराची मापणी केलेली आहे, हे तुला बाई सांगितलं. आता जर तुझ्याकडे असेल ना तर थोडा घेऊन ये ग्रंथ. मी खोटं बोलते की तू खोटं बोलतेस ते होऊन जाऊ दे, आहे की नाही? हा बाई, दहा मिनिटा प्रश्नाचं उत्तर मी सांगितलेलं बाई ते खरंच आहे. आणि तू प्रश्नाचं जर तुझं खरं असेल ना तर तू उत्तर ग्रंथ घेऊन ये. हा बाईंनी टार्झनचं सांगितलं, शेवटी काय आमचीच कॉपी मारली आहे की नाही? माझ्या गुरुवर्याने टार्झनची टार्झन चालीवरती गण लिहिलेलं आहे. हा अगं नको नको तशी तुला कोंबलेली आहे. आणि खरंच सांगितलं तर या तेजल पवारला आजची बारी लय झोंबलेली आहे. अगं तुझ्यासारख्या शाहिरांना नेहमी मी काट्यावर धरतो आणि तू ए तेजल पवार ग तुला मी फाट्यावर मारतो.
अरे वा.
हा बोली ना. आता नंतर काय म्हणाली की तुझी खालची कापून टाकीन. दादा इको हॅलो, तुझी खालची कापून टाकीन बोली ना, खालची फाटन म्हणते. बाई फाटणारी वस्तू ही तुझ्याकडे आहे, हा बरोबर की नाही? फाटणारी वस्तू हिच्याकडे आहे, हिला अजून माहिती नाही काय फाटते कोणाच्या. बाई एवढे लग्न झाले तर तुला माहिती नाही? हा हा अगं फाटणारी वस्तू तुझ्याकडे आहे, माझ्याकडे पेन आहे, माझ्याकडे. आता वही फाटते का पेन फाटतो? हा बाई ही डबल मिनिंग खेळवायची वेळ निकंबोची बारी नाही, डिस्कवरी चॅनल सारख्या शब्दाचा शोध लावायचा आणि माझा लुटून जायचा. हा तसं काही शास्त्र सोडून गायलं नाही. एवढं तुला पद झोपला, मी गवळण गायली. काय गायली बाई? एवढं पटवायची मला शास्त्रात तुला गरज पण नव्हती. मी काय म्हणालो, जाता बाजारी येता माघारी, जाता बाजारी येता माघारी न ठेवलं मनावर प्रेशर मी, सांगाया आज कसली हलाज तुझी ए काना तुझी पाहिली बेशरमी. आता चुकीचं याच्यात काय रसिको सांगा. आता काना मी आता हिला बोललो, आता हिला बोललो असतो तर झोपलं असतं. हा ह्या हंडी बिंडीचं सांगू नको बाई, अशा नवीन नवीन गवळण आहे. मारीन ग माझी पिचकारी. हे राधे कशी अगं पुच पुच ग पुच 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 करीन तुला मी लाल, अगोडी तुझे मी गाल, नटावर रंगाचा खेळ खेळतो हरी. ही बाई अशी गवळणी लिहिण्याची ताकद आहे. आणि विशाल निकम जास्ती लोकांना हडक करत नाही की समोरच्याला अर्थ समजेल अशा गवळणी गातो. हा म्हणून आता परत आता लक्ष असू द्या की बकासूर गो ताडी म्हणजे ताडी म्हणजे मारी. आपण काय गो करतो म्हणतो ना की का ताडी म्हणजे मारी. बघा बकासूर हा बैलगाडी घेऊन जातो. बकासुराला भीम बैलगाडी घेऊन जातो. तो काय सांगतो भीम की ही गाडी आहे ना बैलगाडी, ती त्याला वाडी नाही म्हणतात मारी, मारी म्हणजे ताडी. पाहिजे तसा ग मी तुडवीन असा राग सार काढीन, खाली धरतीवर पाडीन, ही हाय आज वाडी गोताडी. एवढाच विषय. पाहिजे तसा ग मी तुडवीन असा राग सार काढीन, खाली धरतीवर पाडीन, ही आई जवळी गोताडीन, पाडीन ही आई जवळी गोताडीन. पाहिजे तसा ग मी तुडवीन राग सार काढीन, पाहिजे तसा ग मी तुडवीन ऐसे राग सार काढीन, खाली धरतीवरी पाडीन ही आई जवळी गोताडीन, खाली धरतीवरी पाडीन ही आई जवळी गोताडीन. बाई ही गाणे ना निकमबुवाच्या हाताची मल आहे, असा युई युई लागतो गाणे, लक्षात ठेव. दुसरं गाणे असं काय म्हणते की कापून टाकलं. आता मी काय म्हणालो, आता त्या पदाला पण नाही बाई, तू जे गाण्याला काढ दिलीस ना, शक्तीवाली येते आणि पदाला काढ देते, आणि तुरेवाला येतो तो गवळणीला काढ देते. हे बाई शास्त्र आहे, तुला माहिती नसेल ना ते हे बारा करू नकोस तू. हा दुसरं असू दे बघ, कापून टाकीन. बघ म्हणून काय सांगतो की बाईंची डिलिव्हरी होते आणि ती लहान बाळाला वाघ असते. लोकगीत कसं असतो तो बघ, लहान बाळाला वाघ असतो तो डॉक्टर काय म्हणतो, तुझं सीझन करेल आणि खालची गप गप वाघ ती एवढंच आहे. येतील कळा ग सांगतो ग तुला, येतील कळा ग सांगतो ग तुला, करीन डिलेवरी तुझी आवर ग, असा शिजर करीन सवार ग, तुझी खालची कापी ग, तू गप वार खालची कापी बालाजी तुझी, असा शिजर करीन सवार ग, तुझी खालची कापीन ग पवार ग, शिजर करीन पवार ग, तुझी खालची कापीन पवार ग, सवार ग, तुझी खालची कापीन. येतील कळा ग सांगतो ग तुला, येतील येतील कळा ग सांगतो ग तुला, करीन डिलेवरी तुझी आवर ग, असं शिजर करीन सवार ग, तुझी खालची कापीन पवार ग, करीन सवार ग, तुझी खालची कापीन पवार ग. म्हणून काय सांगतोय की नंतर म्हणे की बुवाची फाटलेली आहे त्याच्यावर पण शेर आहे, असं अशी अशी शेर देतो. अगं अंगाला लावायला साबण आहे आणि तुझी खालची पाटली असेल तर माझ्याकडे शिवायला काला साबण आहे. हा? या नवरीला लाजवून बाई अर्जुनाचा विषय घेतोय, या नवरीला लाजवून टाकली वरात गाजवून, ठेवली हिला सजवून, दिला घरी हिजडा वाजवून, ठेवली हिला सजवून, दिला घरी हिजडा वाजवून, ठेवली हिला सजवून.
हॅलो हॅलो, थोडा क्लिअर करा थोडा नॉर्मल,
तसेच महाकाळ बुवांचे म्हणजे जसं मी शिष्य आहे तसे स्वप्नीलजी लवंडे आहेत, त्यांना एक गाणं गाण्यासाठी एक दोन मिनिटं देतात.
फक्त मला क्लिअर आवाज येऊ द्या फक्त. हॅलो, बुवांनी मला चान्स दिलेला आहे तर बुवांचा आभारी आहे. आणि तेजल पवार मॅडम तुमच्या समोर पहिल्यांदा गातोय, तुम्हाला देखील शाहिरी मानाचा मुजरा आणि छोटंसं गीत माझं आपल्यासमोर सादर करत आहे. म्हणायचं आहे काय, कालचंच नवं प्रकरण आहे लव जिहाद, आणि त्याच विषयाला अनुसरून मी एक छोटंसं गीत माझं आपणासमोर सादर करतो आहे. लक्षात होत्या म्हणायचं आहे काय. अरे पोलीस प्रशासन गुन्हा अरे ओळखावा सारा. पोलीस प्रशासनाला विनवणी करीत आहे, म्हणायचं आहे काय लक्षात असू द्या. अरे पोलीस प्रशासन गुन्हा अहो ओळखावा सारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा. पोलीस प्रशासन गुन्हा ओळखावा सारा, पोलीस प्रशासन गुन्हा ओळखावा सारा, अशा या नराधमांना तुम्ही ठार मारा, अशा या नराधमांना तुम्ही ठार मारा, अशा या नराधमांना, अशा या नराधमांना तुम्ही ठार मारा. गुन्हेगार गुन्हे असे जाती करुनी, असे हे प्रकार कसे जाऊ विसरुनी.
असे हे प्रकार कसे जाऊ विसरुनी, असे हे प्रकार कसे सांगू कुणी.
गुन्हेगार गुन्हे असे जाती करुनी, असे हे प्रकार कसे जाऊ विसरुनी.
असे हे प्रकार सारे जाऊ विसरुनी, असे हे प्रकार सारे जाऊ विसरुनी.
दाद घेण्या आमच्यासाठी तुमच्या येतो दारा, दाद घेण्या आमच्यासाठी तुमच्या येतो दारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा,
अशा या नराधमांना जागी ठार मारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा.
पोलीस प्रशासन गुन्हा ओळखावा सारा, पोलीस प्रशासन गुन्हा ओळखावा सारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा, अशा या नराधमांना जागी ठार मारा.
तसेच आज तेजलताईचा वाढदिवस आहे, एक छोटासा गीत घेतो तेजलताईंवरती. आई बापाची प्रेमात वाढली, आई बापाच्या प्रेमात वाढली, आमच्या संदेश दादाची हाई लाडली, साडे पडवत राईचा, आमच्या लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे है तेजल ताईचा, आमच्या लाडक्या लाडल्या बाईचा आज बर्थडे है तेजल ताईचा, आमच्या लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे है तेजल ताईचा, लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे है तेजल ताई. आई बापाच्या प्रेमात वाढली, संदेश दादाची आई ही लाडली, चढ पर्वत राईचा, आमच्या लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे तेजल ताईचा, आमच्या लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे तेजल ताई. ओ शाबास. साधा व स्वभाव तू ग गुणाची, नजर लागे ना तुला कोणाची, नजर लागे ना तुला कोणाची, नजर लागे. अगं गुलाबाच्या या आहे फुलाची, संदे दादाची ग तू ग दिलाची, संदे दादाची ग तू ग दिलाची, संदे दादा. वाढदिवसाच्या तुला शुभेच्छा, पूर्ण व्हावे तुझ्या ग इच्छा, वाढदिवसाच्या तुला शुभेच्छा, पूर्ण व्हावे तुझ्या या इच्छा, पड पर्वत राईचा, आमच्या लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे है तेजल ताईचा, लाडक्या लाडल्या माईचा आज बर्थडे है तेजल ताई. आई बापाच्या प्रेमात वाढली, संदेश दादाची आहे ही लाडली, चढ पर्वत राईचा, आमच्या लाडक्या लाडल्या लाडीच्या आज बर्थडे है तेजल ताईचा. सदा सर्वदा तुझ तुझा घडावा, तुझे कारणी
सर्वदा योग तुझा घडावा, हे कारणी देह माझा
पडावा सदा सर्वदा योग तुझा
घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा शुनको गुणवंतानंत, शुनको गुणवंतानंत, रघुनायका मागणे हेची आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
या विठूचा
गजर हरी नामाचा झेंडा रोविला, या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. मळवंडी विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. चंद्रभागेच्या काठी पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा, नदी चढले मला कोणी चरणी पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा.